रोल.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज, हे आपलं बलिदान मास दिवस हा शेवटचा होता आणि ही मृत्युंजय अमावस्या आहे. ही अमावस्या आपण हे फाल्गुन महिना जो एक महिना बलिदान मास पाळतो. कोणी चप्पल सोडतं, कोणी मुंडन करतं, कोणी गोड खाणं सोडतं. तर ती आम्ही ही शेवटचा दिवस हा मृत्युंजय अमावस्या म्हणजे ही आपण अमावस्या ही का करतो, कारण की अंत्यविधी नव्हती निघली समजा संभाजी महाराजांची, ती अंत्ययात्रा आपण ही काढत असतो. दरवर्षी आम्ही हे बलिदान मास पाळत असतो. जय श्रीराम.
या यात्रेचं आयोजन कसं करण्यात आलं होतं?
या यात्रेचं आयोजन आम्ही स्मारकाजवळून फक्त रे गोल राऊंड मारतो असतो, मुखपदयात्रा काढतो असतो. ही न बोलता मुखपदयात्रा असते.
काय नाव? काय नाव आपलं?
धर्मवीर संभाजी महाराजांची जी मुखपदयात्रा असती ही दरवर्षी असती आणि आम्ही दर एक महिना रोज श्रद्धांजली अर्पण करत असतो. इथं स्मारक स्वच्छता करत असतो. स्वच्छता करून आम्ही स्मारक ही श्रद्धांजली अर्पण करत असतो. मी प्रमोद वाघ.
काय नाव आपलं?
माझं नाव संभाजी सोनवणे. गेल्या महिनाभरापासून आम्ही या ठिकाणी अंत्यविधी, जे संभाजी महाराजांचा अंत्यविधी होऊ शकला नव्हता, त्यामुळे आम्ही या अमावस्याच्या दिवशी, शेवटच्या दिवशी आम्ही एक अंत्यविधीच्या टाईपमध्ये आम्ही इथे एक गोल रिंगण मारून या ठिकाणी आम्ही अंत्यविधी करत असतो. आणि पूर्ण महिनाभर जसं प्रमोद भाऊंनी सांगितलं की कोणी गोड सोडतं, कोणी चप्पल सोडतं, तर असं कोणी मुंडन करतं, तर अशा प्रकारे आम्ही संभाजी महाराजांचा जो अंत्यविधी होऊ शकला नव्हता, तर आमच्या माध्यमातून सर्व फाउंडेशन असेल, त्यांचा प्रतिष्ठानचा ग्रुप असेल, तर आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी संभाजी महाराजांचा अंत्यविधी या ठिकाणी काढतो. नियोजन दरवर्षी आम्ही करतो, तर शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून असेल व आमच्या CSM फाउंडेशनच्या माध्यमातून असेल, आम्ही दरवर्षी या ठिकाणी नियोजन करत असतो.